New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर परिसरामध्ये सध्या रामललाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यामध्ये एकदम जल्लोषाचं वातावरण शहरात निर्माण झालंय. आज आपल्या सोबत आहेत या वस्त्रनगरीचे आमदार प्रकाशरावजी आवाडे. आपण त्यांच्याकडून याबद्दल प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, एकंदरीत सगळं उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय, काय आपली प्रतिक्रिया?
अतिशय जल्लोषी वातावरणामध्ये आज उद्या श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा अयोध्यामध्ये नवीन मंदिरामध्ये होते. त्याच्या पूर्वसंध्येला आज इचलकरंजी सगळी रस्त्यावर आहे. अतिशय मंगलमय वातावरणामध्ये पारंपरिक वाद्य घेऊन सगळे आबालवृद्ध श्रीरामाचा जय जयकार करायला लागले. 500 वर्षाच्या नंतर, एवढ्या प्रदीर्घ प्रतिष्ठेच्या नंतर आता राम मंदिर उभं राहिलं. श्रीरामाची मूर्ती मंदिरामध्ये गेली, विराजमान व्हायला लागले. उद्या त्याच्यात प्राणप्रतिष्ठा होत्या. श्रीराम, श्री लक्ष्मण, श्री सीतामाई, श्री बजरंगबली या सगळ्यांच्या मूर्ती स्थापना होऊन प्राणप्रतिष्ठा होऊन देशात नव्हे जगाच्या पाठीवरचं एक अद्भुत मंदिर, एक अतिशय भव्य दिव्य आणि मंगलमय वातावरणात निर्माण झालेलं, देशाच्या सगळ्यांच्या भावनेशी निगडीत असलेलं मंदिर उभं राहिले. जगाच्या पाठीवर आनंद आहे, तो आनंद आम्ही इचलकरंजीत साजरा करतोय. जय श्रीराम.
आज संपूर्ण वस्त्रनगरी रस्त्यावर उतरली आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे? इतके सगळे असंख्य लोक आज रस्त्यावर उतरले, त्यांना तुम्ही काय संदेश देणार आहे, काय शुभेच्छा देणार आहे या माध्यमातून?
आम्ही सगळे श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करतोय, आमचा देश अजूनही बलाढ्य होऊ दे, जगाच्या पाठीवर नंबर 1चा होऊ दे. या देशाच्या सन्मानाने पंतप्रधानांनी काश्मीर आमचं केलं, 370 हटवलं, 35 हटवलं, लाल चौकात काश्मीरचा तिरंगा फडकायला लागला, 3 तलाक रद्द झाला, राम मंदिर उभं राहिलं, न होणारे सगळे व्हायला लागले. अजूनही काम करायचे. त्या देशातल्या भावना तमाम जनतेला वाटतंय की अजून राहिलेली कामं, एक देश एक कायदा, पाकव्याप्त काश्मीर घ्यायचं, हे फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी करू शकतात.
धन्यवाद सर आपण दिलेल्या माहितीबद्दल. कॅमेरामॅन सॅम संजय, news reporter HK, new express news 24, Ichalkaranji.